संत एकनाथ षष्ठी महोत्सवादरम्यान राज्यभरातील पाचशे ते साडेपाचशे दिंड्या या पैठणमध्ये दाखल होतात. पैठणमध्ये दाखल झाल्यानंतर या दिंड्यांना विविध शासकीय विभागामार्फत व शहरातील काही नागरिकांमार्फत तात्पुरत्या स्वरूपात जागा देण्यात येते. या जागेवर या दिंड्यांमार्फत फड उभे करून या फडात विविध धार्मिक स्वरूपाचे कार्यक्रम करण्यात येते. शहरातील पालखी ओटा ओट्याच्या बाजूला जे मैदान आहे, त्या ठिकाणी भगवानगड संस्थानाला फड उभारणी करण्यासाठी शासनाच्या वतीने जागा देण्यात येते. मात्र काही दिवसापूर्वी भगवानगड संस्थानाच्या वतीने त्यांना फडासाठी जी जागा देण्यात येते आहे, त्या जागेवर पोल रोवून त्या ठिकाणी अतिक्रमण करण्याचा व सदरील जागा ही ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आलेला आहे. याबाबत प्रशासनाकडे माहिती घेतली असता प्रशासनाच्या वतीने भगवानगड संस्थानाला पोल रोवण्याची कोणतीही परवानगी देण्यात आली नसल्याची माहिती मिळालेली आहे. पैठण शहरातील अत्यंत मोक्याच्या ठिकाणी हे जे अतिक्रमण सुरू झालेले आहे, याबाबत शहरात प्रचंड प्रमाणात नाराजी पसरली असून या यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी पैठण शहरातील नागरिक व विविध संघटनांनी केलेली आहे. कॅमेरामन विवेकसह प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.